मंडळी नमस्कार दिवाळीच्या शुभेच्छा मनापासून शुभेच्छा <laughs> आम्ही बोलवलं होतं पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संबंधी निर्णय घेणार बाजूलच जे सूर लागले ते नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये काय करायचं कुठं जायचं कधी जायचं आपली टिंगल होती आपलं फलाणू होते आपलं चलाणू होते पदवीधर मतदारसंघ जरी माझ्या मनात होता वाचता रे काय ते मोबाईल इथेच वाचत बरेच दिवसात आपली गाठ भेटत नाही इलेक्शन झाली इलेक्शन हरलो जे जायचे होते ते गेले उरलेले शिल्लक राहिले मी मनात विचार केला की एकदा बोलून तर बघावं लोक काय म्हणतात कारण आमच्या घरात येणारे लोक चोवीस तास येणारे लोक आणि गाव, गाव पातळीवर काम करणारे लोक तालुका पातळीवर काम करणारे इतर लोक दौरा असल्याशिवाय मला भेटत नाहीत आणि दौरा करायचं म्हणलं इथं दोन तीन नेते बसलेत त्यांना मी म्हटलं की आता आपण गटवार दौरा करू पण कुठं पाऊस येतो आहे कुठं काय होतंय कुठं काय होतंय आहे थोडक्यात संपर्कहीन तुमच्या आमच्यात कुठलाही संवाद राहिला नव्हता या निमित्ताने म्हटलं आपण या दिवाळीच्या शुभ काळात बोलवावं शुभेच्छा द्याव्यात तुमच्या सगळ्यांच्या मनात पुढे काय करायचं म्हणजे काय हो <laughs> पुढे कुठल्या पक्षात जायचं एवढंच आहे डोक्यात कुठल्या पक्षात जायचं एवढ्यासाठी जा अस्वस्थ व्हायचं काय कारण आपण आपलं मूळच पक्षाचं आहे याचा अर्थ मी काही कुठल्या पक्षात जाणार नाही असा नाहीये परंतु एक लक्षात घ्या की पक्ष हा गौण आहे आपल्या तालुक्यात मला काही दोन तीन शब्द तुमच्याकडनं पाहिजे आहेत गोष्ट माझं वय झालंय माझं वय झालंय मी काय तर वय लपू हो का मी नटी हक्का <laughs> वय झालंय हात पाय जरा ताप देतात पण डोकं व्यवस्थित चालू आहे काळजीच <laughs> मागच्या इलेक्शनचं विश्लेषण मी केलं मनात केलं वर्षभर झालं मी केलं जे रोज भेटतात त्यांना मी एकच विचारतो एकजण एक, एक जण साखरवाडीचे मला म्हणले की एवढी लोक गोळा करतात मग सीट का पडते काय उत्तर उत्तर आहे कार्यकर्ते आहेत जनतेत आपल्या विरुद्ध काही फारसा राग नाही ज्या पार्टीत आपण होतो त्या पार्टीविषयी आपल्याबद्दल त्या जनतेबद्दल काही राग नाही आणि झालं कस ज्या पद्धतीने राजकारण एकोणीसशे एकोणीस वीस हजार एकोणीस पासून या जिल्ह्यात राजकारणात या तालुक्यात विशेष करून सुरू झालं काय सुरू झालं राजकारण तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात तुझी बिल आढळतो तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात टेंडर मागे तर बघून देत कोण अवैध असं वाळूचा धंदा करत असेल तर त्याच्यावर रेड करायची दीड दीड कोटीचे दंड लावायचे कोण बेकायदेशीर धंद्यात असेल त्याला पोलिसांच्या मार्फत दमदाटी द्यायची या सगळ्या घटना पंचवीस सालपर्यंत आपण सगळ्यांनी भोगलेल्या आहेत इतर अनेक गोष्टी आहेत गेलेल्यांच्याबद्दल मला खर गेले गेले ते खरं सांगू का गेलेल्यांच्याबद्दल काही फारसं बोलावसच वाटत नाही गेले ते मेले असं राजकारणच आम्ही बघितलेलं चिमनराव कदम कैलासवाजे हे अत्यंत ताकदीचा आमदार म्हणून संबंध महाराष्ट्रात प्रसिद्ध होते पण चिमणरावांची ना आमची आपल्या सगळ्यांचे दोनदा लढाई झाली मतदान झालं सगळं झालं तर चिमणराव जेव्हा सत्तेत होते आणि चिमणरावची सत्ता गेल्यानंतर आपण सगळे सत्तेत आलो इथे जर चिमणरावच्या पूर्वश्रमीच्या गटाचे गटा कोण असतील तर त्यांनी हात वर करून सांगावं हे तुमचे नेते सत्तेत नव्हते पण सत्तेचा त्रास तुम्हाला कधी दिला का एकाने उत्तर द्यावं पण आमचा विश्वास आहे आमचे संस्कार आहेत सत्ता सत्तेच्या ठिकाणी इलेक्शन इलेक्शनच्या ठिकाणी कार्यकर्ता कार्यकर्त्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांना काही जास्त मिळालं काही कमी मिळालं सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला हाताशी धरून तुमच्यावर केसेस लावायचे जे प्रयत्न झालेत याचा अर्थ तुम्हाला कोणाला लक्ष देत नाही की आज कार्यकर्ता म्हणून तुम्हाला त्रास होतोय उद्या जर काही बरं वाईट आपल्या विचाराचं आपल्या गटाचं आपल्या पक्षाचं परत जर काही निर्णय चुकला तर या तालुक्यात नागरिक म्हणून हा सगळा त्रास तुम्हाला भोगायला लागणार आहे ही इलेक्शन आमची राहिलेली नाही ही तुमच्या घराघरात येऊन पोचलेली इलेक्शन आहे कारण हे लोक काय करतील कुठल्या थराला जातील जास्त बोलणार नाही कारण काही गोष्टी न बोललेल्या आहेत या आम्ही डोळ्याने बघितलेलं आहे कानाने ऐकलेलं आहे आणि रोजच सकाळी दहापर्यंत जे सुरू होत आहे संजीवराजांच्याकडे जा कोण जात मला माहित विका नाही विकासाच्या दृष्टीने कोण जात असेल माझ्याकडं कोणीही विकासाची मागणीच करत नाही आमदार मी एकटाच राहिलोय दीपकराव नाही येतात माझ्याकडे फक्त दोनच गोष्टीसाठी लोक येतात एक पोलीस चौकी बदली याने ते केलं त्याने ते, ते केलं याने के के हे केलं ह्याच्यासाठी आपण सगळे राजकारणात आलो आहे का तर माझा प्रश्न तुम्हाला की आम्हाला काय मिळायचं आहे ते मिळेल आहे मला स्वतःला तर काहीच मिळवायचं नाही आहे दिलं तरी मी घेणार नाही देणार नाही कोण हे मला माहीत आहे काय कोणाला वाटलं तर मला गव्हर्नर करतील होणार नाही कुठे काश्मीरला जाऊन मरू आपल्या समोरचे इलेक्शन आपल्या तालुक्यातल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या नव्हे तर कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अस्तित्वाचे प्रश्न शांततेने जगायचे प्रश्न तयार झालेले असताना आता जे मी बोलणार आहे हे काही जणांना निश्चित आवडणार नाही याचं खरं कारण हे घडायला आपण कुठं कमी पडलो नाही पैसे अडकायचं तुम्ही सोडून द्या पैसे वाटले अमुक झालं फलाणं झालं विषय एवढाच आहे पैसे जर वाटले असते दोन दिवस आधी कोणी तर तुमच्या गावात रात्रीच्या पैसे वाटायला गाड्या आल्या वॉर्डातनं गाड्या फिरत होत्या मग तुम्ही काय करत तु होता बायकोबरोबर टी व्ही बघत होता बाहेर राहून जर तुम्ही बाहेर पडला असता तर पैसे वाटत थांबलंच जास्त अरे हाच प्रश्न मला आहे तुम्हाला विचारायचा की तुम्ही जर घाबरून घरी बसणार असाल तर आम्हाला लढाई करायची आमचं घर आमचं कर्तव्य आम्ही ज्या घरात आम्ही जन्माला आलो आहे आम्ही शेवटपर्यंत लढणार परंतु सैन्य जर फळफोटं निघालं सैन्यच म्हणायला लागलं काय करायचं आहे आपल्याला त्यांचं ते बघतील काय करायचं आहे आपल्याला त्यांचं ते बघतील मग कोण म्हणतो आहे त्या गटाला हे मिळालं आहे कोण म्हणतो आहे एक मिळालं आहे कोण म्हणतो आहे जिल्हा परिषदेला मला तिकीट नाही दिलं कोण म्हणतो आहे नाही एक मिळालं काही उपयोग नाही यांना मिळालं आहे त्यांना मिळालं आहे नाही मिळालं आहे त्यांना नाही मिळालं आहे पण आम्ही कोणावर अन्यायाने आकस धरून तिकीट टाळलेलं नाही आम्हाला जे वाटलं जनतेतनं जो कौल येत होता हे ये जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी चांगली कामं करू शकत होती अशा लोकांना आम्ही संधी दिली त्यांनी कामं केली सगळेच काही बेकार नव्हते हा जे अध्यक्ष होते त्यांचं नाव घेण्याचं मला बरं वाटतं ते अध्यक्ष झाले तेव्हा फोनच घ्यायचे नाहीत त्याला घरी बोलवून सांगितलं माझाही फोन घेत नाही राजीनामा ते पळालं आणि छत्रपतीच्या घरी गेलं म्हटलं छत्रपती भेटूमध्ये मी नाही बघत म्हटलं हे असली लोक बघितली दिलं हे आम्ही त्यांना मोठे करण्यासाठी नाही राजकारणात झालेलं कमीत कमी कर मी नाही आले मला जे चित्र दिसत होतं एकोणीसशे ऐंशीपासून जवळजवळ एक पर्यंत काय चित्र होतं गटबाजीचं राजकारण चार चार पाच पाच गट एकमेकाचे पाया ओढण्यात सगळे पटायत याने त्याचे ओढायचे त्यांनी जे ओढायचे ह्याचं राजकारण होत होतं त्याचं राजकारणच होतं आणि सर्वसामान्य माणूस एकमेकाशी झुंजत होता पण आहे तिथंच राहत होता ना पाणी होत सी होती कारखान्याचं तर काय साखरवाडीचं काय झालं श्रीरामचं झालं आज आबाचा मुलगा हो येतो आमच्याबरोबर आहे संजीव बाबा जेव्हा चेअरमन झाले तेव्हा आबा बोलून घेतलेच होते मग पहिले म्हणजे आम्ही आलो असं वाटतंय मला आम्ही गडबाजी केली नाही त्याचं कारण आहे हनुमंतराव पवारांतून आमची राजकीय भांडणं झाली असतील त्यांच्या वडिलांनी हा श्रीराम सहकारी साखर शकर काढताना काढताना स्वतःचे पैसे कष्टाने कमवलेले मुंबईतनं नानासाहेब आणि त्यांना हाणूण वडिलांना काय म्हणायचे बरं नाही नानासाहेब दुसरे दिनकर मी तो विचार केला ही वेळ भांडणाची नाही आहे ही <laughs> वेळ सत्ता कोणाला मिळते त्याची नाही श्रीराम कारखाना जर बंद पडला असता तर काय झालं असतं काय झालं असतं सा सांग लिलावाला निघाला असतो निघालाच होतो कसं वाचवलं काय वाचवलं हा इतिहास झाला लोकांना वाटतंय की आता मिळालं म्हणजे कारखाना तसा झाला नव्हता कोणाची चूक होती सगळ्यांची चूक होती आणि सगळ्यांच्यापेक्षा जास्त चूक ही मतदारांची होती मतदार जोपर्यंत शहाणे होत नाहीत तोपर्यंत असली वादळं लोकशाहीत कायमस्वरूपी येत राहणार मतदाराला आपलं हितच कळत नसेल फक्त स्वार्थच कळत असेल हजार पंधराशे रुपये द्यायचे आणि यांनी मत घेऊन जायचे कशाचे मतदार साहजिकच आयुष्याची तीस वर्ष मी तुम्हाला दिलेले आहेत मला बोलायचे हे पूर्ण अधिकार आहेत माझं काय चुकलं सांगा संजू बाबा आजच्या घटकेला वयाच्या एकसष्टव्या वर्षी वीस वीस तीस तीस लग्न करत हे फिरतात आम्हाला काही डोके फिरलेत आम्हाला काय संसार नाही अरे तुम्ही मतदानाची वेळ येते त्यावेळेस तुम्ही घरी असता मग सांगायचं काय नाही हा हा नव्हता तो नव्हता फोन येतात हे आपलं राजकारण करणार असाल तर मला स्पष्ट सांग मला काय करायचं ते मी करा करीन मी काय मागे हाकणार नाही काय <laughs> ते व्हायचं असेल ते होईल पक्षपेक्ष बघू नंतर नंतर म्हणजे फार दिवस राहिलेच नाहीत होईल काय व्हायचे तर तुम्हाला काय करायचं कुठला पक्ष तुम्ही काय करणार हे उत्तर मागायला मी तुम्हाला बोलवलंय आमच्याकडनं उत्तर मिळणार नाही त्याच्या पुढे तुम्हाला आहे की नाही गाव पातळीवर बूथवर उभा राहून बूथवर आपण नसलो तर आपली मुलं उभं करून ज्या पद्धतीचा कार्यकर्ता आम्ही एक्क्याण्णव ते पंच्याण्णव घडवला तुम्ही सगळे सत्तेतले कार्यकर्ते आहेत जुने कार्यकर्ते इथं बुवा फार थोडे दिसतात काय होतं रे आपल्याला सांग एक्क्याण्णवला काय होतं तुम्ही सांगा मला तुम्ही तो सुमंतळीचे सगळ्यात प्रसिद्ध गाव अरे कार्य कार्यकर्ते सत्तेत राहून एखाद्या गोहित मांजरासारखे जर घरी टी व्ही बघत बसत असाल तर आपला आत्ता इथंच उठून निघून जा, जा, जा ते गेले वेकन्सी तयार झाली नवीन पोरं यायला लागली काय खरी अडचण होती ती नवीन पोरांचीच होती हे येऊनच देत नव्हती अरे माझ्या स्वतःच्याबद्दल मी काय बोलू मला जबाबदारी मिळत गेली मंत्री होतो पाणी आणलं पाणी वाचवलं आमदार होतो प्रश्न सोडवले विकासाचं सगळं सोडवलं काय करायचं राहिलंय बघा सांग निरादेघोर धरणाच्या पाण्याचं बोललं जातं त्यांनी एक लक्षात ठेवावं हो की निरादेगोर धरणच झालं नसतं तर पाईपलाईन कशाची टाकली असते गॅसची पाईपलाईन टाकली असते तरुण पिढीला त्याचं काय घेणं देणं मला सांगा त्याने दुष्काळच बघितलेलं नाही बुवा आता जी तरुण पिढी दोन बलकोडीच्या लाभा क्षेत्रात आहे ती त्या कालव्यामध्ये बुड्याच मारतात तुम्ही टँकर बघितले आज बिरा उजवा कालवा ते असू गावांचं काय झालं असतं तुम्ही क्षण आम्ही ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने विचार करा आणि मग माझा शेवटचा प्रश्न आहे ज्यांना आहे त्यांनी आत्ताच जावं मी परत एकदा सांगतो आणि राहायचं आहे तर बुलचटपणा करून राहू नका मला कार्यकर्ता जो अपेक्षित आहे हा वाद घालणारा कार्यकर्ता गाव पातळीवर पोलीस चौकीला न घाबरणारा वाटेल ते करण्यासाठी ती आमच्या ठिकाणची तयारी असताना आमची पुढील पिढी असताना आम्ही जाऊ तुमच्यासाठी तुरुंगात तुम्हाला आम्ही सोडणार नाही तुम्हाला सोडायचा असलं तर हा तुमचा निर्णय आहे आणि ह्याच्यातली तरुण पिढी मला सोडणार नाही याचा विश्वास असल्यामुळे आज दिवाळीच्या आधी थोडेसे कटु शब्द मी बोल माझ्या मनात हे होतंच असं होऊच शकत नाही हो पैसे वाटले पैसे वाटले काय पैसे वाटले माझ्या स्वतःच्या इलेक्शनमध्ये मुळीकवाडमध्ये बाबरीच्या काट्या टाकून लोकांनी होते हे आम्ही बघितलेले येऊन सांगू नका आम्हाला पैसे वाटले ना बघ वाटले वाटून का दिले बांगड्या भरल्या होत्या का पळून गेला होता का मग म्हणायचं नाही त्यांनी एवढे वाटले तुम्ही तेवढे वाटले वाट्या वाटीत हे एक वाण्याचं दुकान आहे का तुम्ही काय करेल तुला सांगा ना मला काहीच बोलायचं मग म्हणायचं तीन गट होते चार गट, न, गट न, होते पाच गट होते अरे होते तर होते पैसे वाटताना ना का चड्डी सुटली होती आणि हे जर थांबलं नाही तर तुमच्या घराघराच्या शांततेवर तुमच्या मुलं बाळं मुली बाळी बायको बेको सगळ्यांच्या ह्याच्यावर पुढची पंचवीस तीस वर्ष हे अतिशय वाईट परिस्थितीत हा तालुका जाईल जे आहे मला एक प्रश्न विचारू साखरवाडी आणि श्रीराम जर आज बंद पडला वीस लाख तन उज तालुक्यात फायदा कोणाचा को होईल चार कारखाने आहेत आपल्या तालुक्यात नाव घेऊ का आणि हे बंद पाडायच्या दृष्टीने इलेक्शन पुढे टाकलायचं इलेक्शन त्यांना माहिती आहे त्यांना मिळणार नाही म्हणून पुढे टाकल्याचं इतका सत्तेचा गैरवापर कोण करू शकतो कोणाला करावा असं की ज्याच्या मागे लोक नाहीत आम्हाला नाही वाटत हनुमंतरावच्या कार्यकर्त्याला आम्ही नाही राहते शिमंडोळच्या कार्यकर्त्याला आम्ही नाही दुस्वास केला कवट्यांच्या कार्यकर्त्याला आम्ही मानच दिला ही आमची वळणं आणि ही ती त्यांची वळणं आणि तुमची जर घाबरट वळणं पानिपत ह्याच्या पुढचं इलेक्शनचं होणार आहे हे केवळ केवळ तुमच्यामुळे होणार आहे कार्यकर्त्यांच्यामुळे होणार आहे आणि हे सुधरायचा जर आपण पण घेतला शपथ घेतली ती होऊन देणार नाही तुम्ही केलेला आम्हाला सांभाळायचं आहे पुढच्या पिढीपर्यंत जाऊन द्यायचं आहे वाढवायचं आहे यासाठी पाय खोन आम्ही गावात उभा राहू हो। हा शब्द मला त्या बाकीचं माझं काय म्हणणं <प्थाँगा> वॉर्डात एक वॉर्ड चार इच्छुक आता मी सात वर्ष नगरपालिकेत होतो मला कळत नाही कधी नाही येणारं काय दिसायला लागलं सांगायचं काय तू नको मी बरं आहे मी ठरवेन ना आणि मी ठरवायला लोक ठरवते आणि काय म्हणा नगरसेवाने हे कॉन्ट्रॅक्ट ह्यालाच दिलं पाहिजे कारण तो वॉर्ड माझा आहे तुझ्या बापाचा आहे वॉर्ड तुझ्या बापाच आहे आज आज ट्यूब मी बघत होते आत्ताच क्लिअर कट नाही त्याने सांग याला कॉन्ट्रॅक्टर व्हायचं त्याने राजकारणात येऊच ना कार्यकर्ता ला का ला हा कार्यकर्ताच राहायला पाहिजे कार्यकर्ता जर कॉन्ट्रॅक्टर झाला तर मग सत्तेबरोबर जायला लागतं तार पाण्याने कोण उभे झाला बाळासाहेब त्यांनी तुम्हाला कोण काय करणार आहे ना तुमचा दारूचा धंदा ना मटक्याचा धंदा काय ऊस लागला हजार एक टन जातो माझा काय ते अरे गेले हे स्वार्थासाठी गेले त्यांचं नाव परत घेऊ नका पाहिजे तर संध्याकाळी जा जी यादी काढा यादीत कोण नावं घ्यायची ती घ्या हे एक सणसणीत आंघोळ करा आणि त्यांना म्हणावं शुभेच्छा ओम शांती मराठीकडे काय <laughs> तुमचं व्हायचंय ते जास्त बोलून मी तोंड खराब करणार नाही कारण तुम्हाला माहिती आहे की मी बोलतो तो स्पष्ट बोलतो आणि न बोललेलं बरं असतं काय करायचं दुबई दुबईपणा आपण तर काय केलं प्रश्न राहिला पार्टीचा परत तुम्हाला काय करायचं मी ठरवीन नाही मी ठरवीन कुठल्या पार्टीत जायचंय का तुम्हाला आहे तुम्ही ठरवणार त्याच्यावर मतदान घेऊ बघू एकमत होतं इकडं नदीकाठ म्हणणार तिकडं इकडं म्हणणार इकडं तिकडं आपल्याला तो म्हणणार इकडं माझं मी ठरवीन मला कळते तीस वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो बाकी काय करू नका अस्वस्थ काही होऊ नका जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहीत धरून का वर करायला लावू बघा विचार करा, करा शपथ घ्याल मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही मला काय घालवायचं नाही तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा आपलं मुलाबाळांच्या बरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा पण तोही जास्त वर्ष काय करायचंय पाय वर की नुसते हातवर ठिकाणी बघितले बाळा करावर करा ज्यांना कोणाला बघा खाली करू नका तिकडनं जाऊन परत तर जास्त काय मी बोलत नाही मला मनातलं ते, ते बोललो आपण मोठ्या संख्येने आला पदवीधर मतदारसंघात आपल्याला लढायचं आहे का नाही हाही निर्णय करायचा होता त्या दृष्टीने आपल्याला पावलं टाकायचे आहेत की नाही हाही निर्णय आपल्याला करायचा होता आणि माझी तुमची भेट नव्हती त्यामुळे ही भेट घडावी दिवाळीच्या मूर्तवर घडावी आपल्याला सगळ्यांना फरक शुभेच्छा मुलाबाळांना शुभेच्छा सीजन चालू होतील कारखान्याचे धन्यवाद